धारावी पुनर्विकासबाबत उद्धव ठाकरे यांनी आज मातोश्री येथे पत्रकार परिषद घेत मुंबई शहराची अदानी सिटी होऊ देणार नाही, धारावीतील लोकांना धारावीतच घर उपलब्ध होणार असतील तरच पुनर्विकास होईल, त्यांना इतर ठिकाणी जागा उपलब्ध करून देण्याबाबतच्या धोरणाचा आणि एका विशिष्ट विकासकाकरिता निर्णय प्रक्रियाबाबतच्या सरकारच्या चालू असलेल्या प्रयत्नांवर उद्धव ठाकरे यांनी घणाघाती टीका केली. दरम्यान काल रात्री उशिरा अदानी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीबाबतच्या प्रश्नावर बोलताना रात्रीस खेळ चाले असे म्हणत उद्धव ठाकरे यांनी आम्ही आता हे खेळ बंद पाडू, धारावीकरांच्या हिताच्या आड येणारा कुठलाही निर्णय सरकारला घेता येणार नाही याचा पुनरुच्चार ठाकरे यांनी केला.
बातमी लोकसत्तामध्ये आलेली आहे आणि ती नाही म्हटलं तरी जरा आश्चर्यकारक आणि संशय निर्माण करणारी आहे. गेल्या आठवड्यामध्ये मी आपल्या सर्वांशी बोलताना मुंबईचं कसं अदानी सिटी करण्याचा डाव चाललेला आहे मुंबई शहराचं, ही माहिती आपल्यासमोर मांडली होती. एक तर धारावीकरांना मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्हाला आहे तिकडनं आम्ही जाऊ देणार नाही. धारावीकराला धारावीमध्येच घर मिळालं पाहिजे, आमची आग्रहाची मागणी आहे. त्याच्याबद्दल आणखी डिटेलमध्ये बोलेन. पण एका धारावीची वीस धारावी या मुंबईमध्ये करण्याचा डाव जर कोणी करत असेल तर तो आम्ही उधळून लावू. तो, ते स्वप्न त्यांचं काय आम्ही साध्य होऊ देणार नाही. म्हणजे धारावीकरांना उचलायचं, मुलुंडला नेऊन टाकायचं, धारावीकरांना उचलायचं, मिठागरात टाकायचं, दहिसर नाक्याला टाकायचं, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत कुर्ला मदर डेअरीमध्ये टा टाकायचं. तर या विकासकाच्या आणखीन कुठे जर काही जमिनी असतील तर तिथे त्यांनी न्यावं, ट्रान्झिट कॅम्प बांधावे, पण धारावीकरांना घर हे धारावीमध्येच मिळालं पाहिजे, ही आमची आग्रहाची मागणी आहे आणि ती आम्ही लावून धरलेली आहे. त्याच्याप्रमाणेच धारावीचा विकास होईल, अन्यथा धारावीकरांना बेघर करून मुंबईची विल्हेवाट लावून कोणत्या विकासकाचं स्वप्न आम्ही साकार होऊ देणार नाही. आणि त्यालाच धरून मुंबईमध्ये कशी लूटमार सुरू आहे, काल आदित्यने रस्ता घोटाळ्यांचा विषय मांडला, म्हणजे कॉ कॉन्ट्रॅक्टर माझा लाडका ही एक त्यांची नवी योजना आहे. तसंच आज ही बातमी आलेली आहे, लुप्त आदेशाचे गौड बंगाल. आजपर्यंत असं कधी झालं असेल असं माझ्या तरी माहितीत नाही आहे की मुंबई बँकेला सहकार भवनासाठी जागा देण्याचा निर्णय संकेतस्थळावरती टाकला गेला आणि काही मिनिटात तो मागे, म्हणजे तो तिथला जी आर हा काढला गेला. मग जी आर जर मागे घेतला असेल म्हणजे संकेतस्थळावरनं, तर तो जी आर मागे घेतलाय का कोणाच्या लक्षात येऊ नये म्हणून हा गपचूप कारभार केलेला आहे? जसं रात्रीच्या कारभारात त्यांनी रात्रीचा खेळ चाले, रात्रीच्या गाठीभेटी करायच्या, तसा हा काही व्यवहार आहे का? आणि मुळामध्ये हा जो आहे पशुसंवर्धनसाठीचा हा आहे ना हा भूखंड पशुसंवर्धन खात्याचा होता, तो काय म्हणून तुम्ही काढला आणि मुंबई बँकेला काय म्हणून दिला? मुंबई बँकेमध्ये तुमचे जे काय म्हणजे या सरकारात जे बसले त्यांचे चेले चपाटे आहेत म्हणून त्यांच्या घशात हा भूखंड घातलाय का? तर याचं उत्तर हे मुंबईकरांना मिळालं पाहिजे. आणि अशा किती पद्धतीने तुम्ही मुंबईच्या जागा या तुमच्या चमच्यांना देणार आहात? ही मुंबईची जागा आहे. आमचं सरकार दोन तीन महिन्यात येईल आणि जर हा निर्णय तोपर्यंत राहिला तर आम्ही हा निर्णय नक्की रद्द करूच. ज्याचं ज्या कामासाठी हे कामं भूखंड आहेत, म्हणजे जसं कुर्ला मदर डेअरी असेल, मुलुंडचा नाका असेल, दहिसरचा नाका असेल, ज्या ज्या कामासाठी ते भूखंड ठेवले असतील त्याच कामासाठी त्याचा वापर होईल. अन्यथा दुसऱ्या कामासाठी आम्ही जर तो करून दिला गेला असेल तर हे सगळे निर्णय आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही.